नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये मी सर्वांचे स्वागत करत आहे. आज एक सुंदर असा विषय घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. विषय असा आहे की नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे आपले विजयी उमेदवार अर्थात शिवाजीभाऊ पाटील हे आमदार झाले, त्यांना आमच्या DBC live न्यूजच्या वतीने प्रथम शुभेच्छा देत आहोत. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी स्पष्ट केले होते की ज्या नेत्यांनी जनसंपर्क ठेवला होता अशा नेत्यांना लोकांनी मतदान केलेले आहे. अर्थातच यामध्ये सर्वात प्रथम क्रमांक लागला तो आत्ताचे विद्यमान आमदार शिवाजीभाऊ पाटील यांचा. त्याचे कारणच तसे आहे की गेली जवळजवळ 7-8 वर्ष आपण पाहतो की त्यांची चंदगड विधानसभा मतदारसंघाशी नाळ जुडलेली आहे. ते ज्यावेळा या मतदारसंघामध्ये सुरुवातीला आले तेव्हापासूनच त्यांची धडपड आपण उघड्या डोळ्याने पाहिलेली आहे. मग महापूर असो, कोरोनाचं संकट असो किंवा अन्य छोट्या मोठ्या कारणास्तव असो, ते सर्वच ठिकाणी धावून जात असल्याचे आपण पाहिलेले आहे आणि त्यामुळे त्यांचा जनसंपर्क होता तो वाढीस लागला आपण पाहिला आहे. कुठल्याही पक्षाचे नेते असो, त्यांची समाजाशी नाळ जोडलेली असले पाहिजे, तरच मतदार या नात्याने लोक त्यांना साथ देत असतात. अर्थात जे काही आमदार होऊन गेले त्यांच्या विविध पैलूमुळे त्यांचा आपण नामोल्लेख करतो. आपल्या चंदगड विधानसभा मतदारसंघापुरते बोलायचे झाले, विखे चव्हाण पाटील, नरसिंहराव भुजंगराव पाटील, नरसिंहराव गुरुनाथ पाटील, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, दिवंगत बाबासाहेब कुपेकर या सर्वांच्या नावांचा उल्लेख वारंवार वेळोवेळी लोकांच्यात होत असतो. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू वेगवेगळ्या माध्यमातून चंदगड मतदारसंघाने पाहिलेले आहेत किंवा अनुभवलेले आहेत. सर्वांचेच या मतदारसंघामध्ये योगदान आहे हे नाकारून चालणार नाही. आत्ताच्या अलीकडच्या काळामध्ये चंदगड मतदारसंघाच्या गडहिंग्लज मतदारसंघातील काही भागाची ज्यावेळा जोडणी झाली त्यावेळी बाबासाहेब कुपेकर यांच्याविषयी बोलायचे झाले तर त्यांनी गडहिंग्लजला अग्रक्रम न देता चंदगडला अग्रक्रम देऊन बऱ्याच प्रमाणात विकास कामे केली होती. त्यांच्या मृत्यूनंतरही आजही लोक त्यांची आठवण करतात की बाबा कुपेकर जर असते तर खास करून चंदगड तालुक्याचा बराचसा कायापालट झाला असता. ऐनवेळीच त्यांचे दुर्दैवीरित्या निधन झाले. असो, आताचे आपण माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या बाबतीत जर मागे वळून पाहिले तर चंदगड तालुक्याचे आणि तत्कालीन आजरा हा मतदारसंघ त्यावेळेस समाविष्ट होता. म्हणजे चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या ज्या सिंचन योजना आहेत त्याचे जनक म्हणून भरमूअण्णा पाटील यांच्याकडे पाहिले जातं. त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये हरित क्रांती झाली होती किंवा झाली असे म्हटले तर फारसे वावगे ठरणार नाही. पुन्हा भरमूअण्णा पाटील यांचा जीवनपट जर पाहिला तर कुठल्याही गावामध्ये, कुठल्याही घरामध्ये कुठलाही एखादा प्रसंग सुखाचा असो दुःखाचा असो, भरमूअण्णा त्या ठिकाणी प्रथम पोहोचलेले असतात हे आपण पाहतो. नपेक्षा दुःखाच्या प्रसंगी तर आवर्जून ते उपस्थित असतात. त्यांनी कधी पक्ष किंवा व्यक्ती पाहिलेली नाही, तर ते नेहमी आपल्या स्वभावानुसार विचारपूस करून पाठीवर थाप मारून कार्यकर्ता असो किंवा अन्य कोण असो त्यांना उभारी देत होते किंवा आहेत हे आपण पाहतो. त्यांच्या या स्वभावाचे पैलू तमाम चंदगड मतदारसंघाने पाहिले आहे. नरसिंहराव पाटील, कैलासवासी नरसिंहराव पाटील यांचाही जीवनपट आपण पाठीमागे वळून पाहिला तर ते बोलायला अगदी बेधडक बोलायचे. त्यांचं बोलणं हे अगदी निर्भीड आणि स्पष्ट म्हणून त्यांना ओळखलं जायचं. त्यांचाही जीवनपट आम्ही पाहिलेला आहे, पत्रकारांनी जवळून पाहिलेला आहे. त्यांनी आपल्या जीवनातील अनेक गोष्टीचा उलगडा त्या त्या परिस्थितीनुसार केलेला होता. अशा प्रकारे आपण प्रत्येक जे या विधानसभा मतदारसंघाला लाभलेले नेते होऊन गेले त्यांच्याविषयी आपण पाहिलं आहे. सर्वांचंच आदरयुक्त असे स्थान त्यांनी त्या त्या परीने निर्माण केले होते. आजच्या स्थितीला आमचे आत्ताचे नवनिर्वाचित आमदार शिवाजी भाऊ पाटील यांच्याविषयी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे गेली 7-8 वर्ष आपण पाहिलं आहे की त्यांची तळमळ आपल्या या चंदगड मतदारसंघाविषयी त्यांच्या मनातील जे विचार आहेत, त्यांच्या भावना ज्या आहेत त्या त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट होत असताना आपण पाहिलं आहे. खास करून त्यांची शिक्षणाविषयीची तळमळ पाहिली की खरोखर वाखाणण्याजोगी आहे. मी सुद्धा एक शिक्षक म्हणून काही वर्ष, 28 वर्ष जवळजवळ सेवा केली. शिक्षणाविषयी तळमळ असलेली व्यक्ती सहजगती आम्ही ओळखू शकतो. अलीकडच्या काळामध्ये त्यांनी विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या गावातून बाहेर पडताना शिक्षणासाठी या जवळपासच्या शहरामध्ये जातात आणि त्यांचं जाणं येणं सोयीस्कर आणि सुखकारक व्हावं, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं यासाठी त्यांचे वेळोवेळी व्यक्त केलेले जे विचार आहेत ते खरोखर स्तुतीदायक आणि वाखाणण्याजोगे आहेत.
त्यांच्याकडून शिक्षणासारख्या पवित्र कार्याला त्यांनी वाहून घेतले तर या तालुक्याच्या दृष्टीने खूप खूप बरं होईल, कारण का आपला चंदगड तालुका शैक्षणिकदृष्ट्या खरोखर मागासलेला आहे. आजपर्यंत या तालुक्यामधील जे काही ज्यांच्याकडून अपेक्षा होत्या की शैक्षणिकदृष्ट्या या तालुक्यामध्ये योगदान देऊन या तालुक्याला शैक्षणिकदृष्ट्या चांगले दिवस आणू शकतील असे जे विचार वाटत होते ते तत्कालीन काळामध्ये फोल ठरले. काहीसं जर आपण पाहिलं तर माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या हातून दोन महाविद्यालये चंदगडमध्ये निर्माण झाली. त्यांनी त्या काळात तसे योगदान दिले. त्याचबरोबर त्यांच्याही माध्यमातून त्यांनी काही संस्था उभारल्या किंवा चालू ठेवल्या आहेत. बाबासाहेब कुपेकर किंवा नरसिंहराव पाटील यासारख्या नेत्यांची शैक्षणिकदृष्ट्या जी कामे आहेत ती वाखाणण्याजोगी आहेत. मात्र अलीकडच्या काळामध्ये खरं तर या चंदगड मतदारसंघामध्ये शैक्षणिकदृष्ट्या जो उठाव मोठ्या प्रमाणात व्हायला होता झाला नाही. जे मोठमोठे तालुक्यातील उद्योजक आहेत किंवा जे मोठे व्यापारी लोक आहेत किंवा जे विचारवंत आहेत अशांनी एकत्र येऊन तालुक्यातील ठिकठिकाणी वेगवेगळ्या धर्तीचे शैक्षणिक संकुलने उभा करून ती खरंच चालवली पाहिजे होती. त्यातून विद्यार्थी घडले असते, विद्यार्थ्यांची ससे होलपट झाली नसती. जे गडहिंग्लज, बेळगाव, कोल्हापूर यासारख्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेण्याची वेळ येऊ घातली नसती. मात्र योग्य वेळी याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या चंदगड तालुका मागं पडल्याचे आपण पाहतो. मात्र आजच्या या अलीकडच्या 2 वर्षामध्ये आत्ताचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील यांच्या तोंडातून बऱ्याच ठिकाणी शिक्षणाच्या बाबतीत जे त्यांचे विचार आहेत ते स्पष्ट होत आहेत आणि ती चांगली बाब आहे. भविष्यामध्ये त्यांनी याच कामी स्वतःला वाहून घेऊन तालुक्यातील जे उपेक्षित जे लोक आहेत, जे शिक्षणाच्या माध्यमातून काहीसे मागे आहेत किंवा जी कुटुंब आहेत त्यांना शैक्षणिकदृष्ट्या आपल्या मुलांना दूरवर शिक्षणासाठी पाठवता येत नाही, आर्थिक अडचणी आहेत, त्यावर मात करण्यासाठी अनेक गोष्टी कराव्या लागतात. त्यासाठी हे बारकाव्यानं शिवाजीराव पाटील यांनी याकडे लक्ष देऊन शैक्षणिक उठाव करण्याच्या दृष्टीतून प्रयत्न करावा किंवा त्यांच्या या प्रयत्नाला अधिकाधिक यश यावे असे वाटते. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीतून हाच विषय आपल्याला अशाच प्रकारे म्हणता येईल. आरोग्याच्या दृष्टीतून या ठिकाणी आरोग्याच्या ज्या भौतिक सुविधा आहेत त्या उपलब्ध नसल्यामुळे फार कुचंबना खास करून दुर्गम भागातील लोकांची होत आहे. सर्वच बाबतीत आरोग्याचा जर विचार केला तर इथे अत्यावश्यक सेवा काहीच नसल्यामुळे पर्याय म्हणून बेळगाव किंवा गडहिंग्लजला जायला लागते आणि त्या ठिकाणी जाऊपर्यंत आर्थिकदृष्ट्या आणि काही वेळा शारीरिकदृष्ट्या नुकसान सहन करायला लागते किंवा झालेले असते. त्यामुळे चंदगड तालुक्यामध्ये अद्ययावत अशी सुसज्ज अशी एक दोन हॉस्पिटल होणे गरजेचे आहे आणि त्या दृष्टीतून तसे प्रयत्न करणे गरजेचे आहे. चंदगडचा जो डोंगराळ भाग आहे, पश्चिम भाग, त्या भागाला बेळगावला पर्यंत जाणे म्हणजे फार कष्टाचे आहे आणि तिथपर्यंत पेशंट जाताना काही वेळा दगावला तर परिस्थिती आपल्याला काय निर्माण होते ते माहिती आहे. सर्वच जर आपण खाली बेळगावच्या दिशेने जर अशा प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करू लागलो तर ते थोडंसं तांत्रिकदृष्ट्या चुकीचे वाटते. त्याऐवजी जो दाटेच्या वरचा जो भाग आहे त्या परिसरामध्ये दाटेपासून ते वरती जो दुर्गम भाग, डोंगराळ भागामध्ये राहणारे लोक आहेत त्यांना सोयीस्कर अशा परिसर हा असल्यामुळे या परिसरामध्ये एखाद्या अद्ययावत हॉस्पिटल होणे गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने तसे विद्यमान आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. रस्त्याच्या बाबतीत पण हीच परिस्थिती आहे. दुर्गम भागापर्यंत जाणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या बसेसच्या बाबतीत पण हीच परिस्थिती आहे. रस्ता आणि बसेस या परिस्थिती शोकांतिका आपण वर्षानुवर्ष अनुभवत आहोत किंवा पाहत आहोत. हे सर्व प्रश्न जे आहेत ते अत्यंत मोलाचे आहेत आणि त्या प्रश्नाकडे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील यांनी लक्ष वेधलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे प्रश्न सुटतील असे वाटते. त्यांचं कौतुक करावंसं वाटतं की नुकताच त्यांनी विधानभवनामध्ये शपथविधी समारंभामध्ये शपथ घेण्यापूर्वी जो काही उल्लेख केला, अगदीच दैवदैवतांची नावे, थोर विभूती आणि राजे महाराजे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज अशा राजांची नावे, दैवदैवतांची नावे, संतांची नावे आणि समाजसुधारकांची नावे या नावांचा उल्लेख करून त्यांनी शपथविधीपूर्वी अगदी प्रशंसा करण्यासारखे हे उद्गार काढले आणि शेवटी त्यांनी चंदगडचा जयघोष केला. यावरून दिसून आले की चंदगड आपला हा जो जन्मभाग आहे त्याविषयी त्यांची मनामध्ये असलेले अतूट नाते आणि चंदगडच्या विविध माध्यमावर असलेली श्रद्धा, एकंदरीत हा जर विषय आपण बारकाईने पाहिला तर भविष्यामध्ये शिवाजी पाटील हे चंदगडला न्याय नक्कीच मिळवून देतील. त्यांचे अत्यंत जवळचे आणि निकटवर्तीय म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची ओळख केली जाते आणि त्याचा फायदा त्यांनी उठवून या मतदारसंघाची जडणघडण करण्यासाठी आपले योगदान द्यावे आणि चंदगडचा या ठिकाणी कायापालट त्यांच्या या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये करून दाखवावा, एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करावीशी वाटते.